नमस्कार मित्रांनो, हे बघा, मला खूप जण विचारतात की गाडीत बसल्यावर गाडीचं स्टिअरिंग सरळ करायचं आहे किंवा गाडीचे चाकं सरळ आहेत का लेफ्ट साईडला आहेत का राईट साईडला आहे, हे कसं समजायचं. तर त्याच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवतो. तर हे बघा काय करायचं, आता ही गाडी पॉवर स्टेअरिंग आहे, त्याच्यामुळे मला ही गाडी चालू करावं लागेल. बघा, मी गाडी न्यूट्रल करून घेतो आणि चालू करतो, कारण की पॉवर स्टेअरिंगच्या गाडीची स्टेअरिंग उभ्या गाडीत फिरवायची नाही, स्टेअरिंगच्या रॅकला प्रॉब्लेम येतो. तर हे बघा, आता पहिले गाडीचे चाकं दाखवा मला, म्हणजे मी तर बघत नाही आहे, फक्त तुम्ही बघून घ्या. आता इकडे बघा ही स्टेअरिंग. आता गाडी शिकल्यानंतर लोकांना समजतच नाही की गाडीची स्टेअरिंग किती फिरवायची म्हणजे चाकं सरळ येतील. आता मला सुद्धा माहिती नाही गाडीची चाकं सरळ येईल किंवा नाही, पण स्टेअरिंगची पोझिशन थोडीशी लेफ्ट राईट राईट म्हणजे लेफ्ट साईडला आहे. तर हे बघा, मी काय करणार, पहिले ही स्टेअरिंग पूर्ण राईट साईडला फिरून घेणार. हे बघा, बरोबर फिरली. आता गाडीचे चाकं दाखवा. मी काय केलंय, गाडीची स्टेअरिंग पूर्ण राईट साईडला फिरवले, बरोबर. आता इकडे बघा, इथं दाखवा, स्टेअरिंग जवळ दाखवा. आता मी काय करीन, हा लोगो दोन वेळेस सरळ करीन किंवा दीड राऊंड किंवा दीड राऊंडपेक्षा थोडाफार कमी जास्त होऊ शकतो. हे बघा, हा सुझुकीची गाडी आहे, तर हा लोगो मी दोन वेळेस सरळ करणार. तर हे बघा, हा राऊंड झाला म्हणजे एकदा सरळ झाला तो, नंतर अजून एक राऊंड पूर्ण, हे दोनदा सरळ झाला हा लोगो, म्हणजे दीड राऊंड झाला या गाडीच्या स्टेअरिंगचा दीड राऊंड. आता चाक दाखवा गाडीचे, मी तर काही बघत नाही ते, बरोबर सरळ आहे. अशा प्रकारे तुम्हाला कुठल्याही गाडीचा जो लोगो असतो तो दोन वेळेस सरळ करायचा आहे, पण केव्हा ज्यावेळेस तुम्ही राईट साईडला स्टेअरिंग पूर्ण फिरवणार त्यावेळेस हा लोगो दोन वेळेस सरळ करायचा. पण मर्सिडी गाडी असली तर तिथं तुम्ही तसं करजा नका, तिथं फक्त दीड राऊंड वापस करायचा आहे, कारण की तिचा लोगो तुम्ही किती स्टेअरिंग फिरवली तर सारखाच दिसतो. धन्यवाद.